नमस्कार, मी ॲडव्होकेट रवींद्र नरभवर, युवा संवाद चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज जो विषय आहे तो आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. जर एखादी घटना घडल्यानंतर पोलीस आपला FIR किंवा तक्रार नोंदवून घेत नसतील तर मग काय करायचं? भारतीय राज्यघटनेने आपल्याला जे स्वातंत्र्य दिले त्यात प्रॉपर्टी, आपली स्वतःची बॉडी आणि आपली सुरक्षितता यासाठी याच्यावर कोणी जर गदा आणला किंवा याचं कोणी उल्लंघन केलं तर त्याच्या विरोधामध्ये आपण तक्रार दाखल करू शकतो. आणि ही जी तक्रार असते ही पोलीस स्टेशनला, संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन आपल्याला दाखल करायला लागते. जी काय घटना घडली या घटनेचा जो तपास आहे याची पहिली स्टेप जी असते किंवा जो पहिला पाऊल जे असतं ते FIR असतो, म्हणजे त्याला फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट असं म्हटलं जातं. हा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हा CRPCच्या 154 आणि 55 प्रमाणे पोलीस अधिकारी हा आपली तक्रार नोंदवून घेतो. 154 जो सेक्शन आहे जुन्या CRPCचा, तर ह्या 154 सेक्शनप्रमाणे जर एखादी घटना दखलपात्र असेल की तो गुन्हा सिरियस नेचरचा असेल किंवा आपल्याला खूप मोठी इंजुरी किंवा आपल्या प्रॉपर्टीला इजा झाली असेल किंवा आपल्या प्रॉपर्टीची कोणी गहाळ केली असेल किंवा कोणी त्यांनी त्या चोरून नेली असेल, पळून नेली असेल, तर अशा केसमध्ये हा कॉग्निजेबल ऑफेन्स होतो आणि या कॉग्निजेबल ऑफेन्सची दखल पोलिसांनी त्वरित घ्यावी लागते. तर हा जो FIR असतो हा FIR register झाल्यानंतर याची इन्व्हेस्टिगेशन ही संबंधित पोलिसांनी करून त्याचा जो रिपोर्ट असतो तो चार्जशीट स्वरूपामध्ये कोर्टाला दाखल करावा लागतो. आणि एकदा जर का तो कोर्टात दाखल झाला तर त्या केसची मग पुढे सुनावणी होते आणि दोषी जर आढळला तर त्या व्यक्तीला शिक्षा होते. अशा स्वरूपाचा एक आहे. जर 154 155 प्रमाणे जर ती तक्रार दाखल झाली म्हणजे काय, तर हा अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हा असतो. जर दोन शेजाऱ्यांमध्ये भांडण झाले असतील किंवा एक दुसऱ्यांना कोणी शिवागाळ केली असेल, अशा किरकोळ स्वरूपाच्या ज्या काही तक्रारी असतात या तक्रारींची नोंद 155 प्रमाणे पोलीस करून घेतं आणि याची इन्क्वायरी पोलिसांमार्फत केली जाते व दोघांना समज देऊन त्यावेळेस सोडलं जातं. पण ह्या दोन्हीपैकी तुमची कुठलीही तक्रार जर पोलिसांनी घेतली नाही तर मग काय करायचं? तर मग अशा वेळेस जर तुमच्याकडे योग्य प्रकारचे पुरावे असतील, काही कागदपत्र असतील किंवा काही तुमच्याकडे एव्हिडन्स असतील, तर ह्या एव्हिडन्सच्या आधाराने तुम्ही जर पोलिसांनी तुमची तक्रार दिली नाही, घेतली नाही, तर तुम्ही ती तक्रार संबंधित कमिशनरला किंवा जिल्ह्याच्या SPला करू शकतात. आणि त्या ठिकाणावरून जर तुम्हाला न्याय मिळाला नाही, तिथेही त्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही, परंतु तुमच्यावर अन्याय झाला आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर मात्र तुम्ही ती तक्रार तुम्ही ज्या ठिकाणी राहतात, ज्या तालुक्यात राहतात तिथल्या JMFC कोर्टामध्ये म्हणजे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास या कोर्टासमोर दाखल करू शकतात. आता ही तक्रार दाखल करताना तुम्हाला वकील द्यायला लागेल आणि या वकिलामार्फतच तुम्हाला ती तक्रार दाखल करता येईल. म्हणजे तुमच्याकडे जे काही संबंधित पुरावे असतील त्या घटनेसंदर्भातले, तर ते सगळे पुरावे तुम्ही सेक्शन 200 प्रमाणे मॅजिस्ट्रेटसमोर दाखल करून 156(3) CrPC प्रमाणे आदेश प्राप्त करू शकतात. आणि हा 156(3) प्रमाणे जर आदेश प्राप्त झाला तर त्याच्यावर पुन्हा मॅजिस्ट्रेट हे पोलिसांना संबंधित पोलीस स्टेशनला आदेश देतं की तुम्ही याच्यावर FIR दाखल करून याची सविस्तर इन्क्वायरी करून त्याचं चार्जशीट कोर्टासमोर सादर करावं लागतं. जर ते कॉग्निजेबल कोर्टाला वाटलं की हा जे कागदपत्र आहे ते सफिशियंट नाहीत किंवा तुम्ही सांगितलेली कथा किंवा स्टोरी किंवा तुमचं जी काही हकीकत आहे ही जर कोर्ट सॅटिस्फाय झाली नाही आहे तर कोर्ट हे स्वतः त्या घटनेची इन्क्वायरी करतात आणि त्या घटनेच्या इन्क्वायरीमध्ये सेक्शन 200 202मध्ये किंवा 204मध्ये या सगळ्याची इन्क्वायरी करून त्याच्यावरती तो खटला चालवला जाऊ शकतो. तर आता आपल्याला घाबरून जायचं कारण नाही. जर आपल्याकडे आपलं तक्रार किंवा आपल्यावर अन्याय झाला तरी पोलिसांनी जर घेतले नाही, आपला FIR नोंदवून घेतला नाही, तर मात्र मग आपण संबंधित मॅजिस्ट्रेटकडे जाऊन ही तक्रार दाखल करू शकतो. त्या तक्रारीचे जे काही पुरावे आहेत ते कोर्टासमोर सादर करू शकतो आणि ह्या पुराव्याच्या आधाराने जो कोणी दोषी व्यक्ती असेल या दोषी व्यक्तीला आपण शिक्षा देण्याचा प्रयत्न करू शकतो. तर आपल्याला ह्या FIR संदर्भामध्ये किंवा याला प्रायव्हेट कंप्लेन असं म्हटलं जातं, तर ह्या खाजगी तक्रारीच्या संदर्भामध्ये माहिती आपल्याला आपल्या या कामामध्ये उपयुक्त होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.